Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उबाठा गटाला ठाण्यात मोठं खिंडार पडलेला आहे. प्रीतम राजपूत असतील, त्यांच्यासोबत त्यांचे तमाम कार्यकर्ते असतील, ते महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे असतील, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के असतील, यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत आनंद आश्रम येथे पक्षप्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतात. आणि येऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर अत्यंत महत्त्वपूर्ण हे पक्षप्रवेश जे आहे ते म्हणावं लागेल. आणि ठाण्यात आपण पाहू शकतो उबाठा गटाला जे आहे ते खिंडार पडलेला आहे. उबाठा गटाचे शाखा प्रमुख, विभाग प्रमुख असतील, आपण पाहू शकतो
मॅडम मॅडम
शिवसेनेत
हो ताई, थोडं मागे व्हा.
जाहीर प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतं.
भाई भाई झेंडा देऊ ना प्रेमसिंगला. भाई राजपूतला झेंडा द्या ना.
प्रीतम राजपूत असेल, सोबत त्यांच्यासोबत अनेक शाखा प्रमुख, विभाग प्रमुख, उपशाखा प्रमुख असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, सगळेच आपण बघू शकतो. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शिवसेनेत जे आहे ते प्रवेश करताना आपल्याला पाहायला मिळतात. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका येणाऱ्या काळात कधीही होऊ शकतात आणि त्याच पार्श्वभूमीवर या ठाण्यातील पक्ष प्रवेशाला विशेष असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे.
हो भाई झेंडा
उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये, खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये आपण बघू शकतो प्रीतम राजपूत असतील, त्यांचे उबाठा गटाचे त्यांच्यासोबतचे अनेक पदाधिकारी असे आपल्याला पाहायला मिळतात. आणि आनंद आश्रम येथे हा पक्ष प्रवेश होताना आपल्याला पाहायला मिळतो.
अरे
सर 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 साईड.
अमिताभ पुढे घ्या ना थोडस साहेब, त्याला पुढे घ्या. हा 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 ए कॅमेरामॅन
आपण पाहू शकतो हा पक्षप्रवेश आनंद आश्रम येथे होताना आपल्याला पाहायला मिळतोय.
अमित थोडा पुढे, अमित दादा थोडासा इकडे या.
आपण पाहू शकतो ठाण्यात उबाठा गटाला मोठा खिंडार पडलेला आहे. उत्तम राजपूत असतील, त्यांच्यासोबत अनेक शाखा प्रमुख असतील, विभाग प्रमुख असतील. आपण पाहू शकतो महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये हा पक्षप्रवेश सुरू असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. उत्तम राजपूत यांच्याकडून आपण पाहू शकतो उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचं स्वागत करण्यात येते.
टेन्शन भाई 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 आवाज नाही ना भाईचा. नाही नाही काय
अरे
इसको क्या करने का मेरा बूम दिख रहा नहीं. किसका किसका भी नहीं दिख रहा ब्रो. नहीं मोबाईल खाली मोबाईल मोबाईल खाली घ्या. तेच भाई अशी हा एवढीच फ्रेम ठेव एक नंबर वाटत.
उत्तम राजपूत यांच्याकडून आपण पाहू शकतो ठाणे लोकसभेचे खासदार नरेश म्हस्के यांचंही स्वागत करण्यात आलेलं आहे.
ओ पुढे या मॅडम, पुढे पुढे या.
ठाणे महानगरपालिकेच्या माजी महापौर, ठाणे जिल्हा महिला संघटक मीनाक्षी शिंदे यांचं या ठिकाणी स्वागत करण्यात येते. थोड्याच वेळात महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री, शिवसेनेचे मुख्य नेते एकनाथ शिंदे हे माध्यमांशी संवाद साधणार आहेत. खरं तर स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर हा पक्षप्रवेश जो आहे तो अत्यंत महत्त्वाचा आहे. या पक्षप्रवेशाला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं आहे आणि आपण पाहू शकतो
नाही नाही विदाउट वायर माईक नको चालू.
हॅलो हॅलो. आज आपल्या सर्वांना एक आनंदाची गोष्ट अशी आहे की नौपाडा विभाग
हे पकड शुभ ते लाव लवकर लाव.
हा ठाणे शहराचा मध्यवर्ती विभाग आहे आणि या ठाणे शहरातील उबाठा जे काय उरली सुरलेली शिल्लक सेना आज संपुष्टात आलेली आहे आणि उबाठाचे सर्व पदाधिकारी Pritam Premsingh Rajput उपविभाग प्रमुख आहेत. विभाग प्रमुख यापूर्वीच प्रकाश पायरे आलेले आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली संपूर्णपणे पदाधिकारी राजेश मनोहर पवार, गटप्रमुख सुधीर ठाकूर, शाखा प्रमुख दिनेश चिकणे, शाखा प्रमुख संजय कदम, शाखा प्रमुख स्वप्नील नेवरेकर, शाखा प्रमुख सुहास घाडगे, उपशाखा प्रमुख बंज बजरंग हातेकर, उपशाखा प्रमुख स्वप्नील फडतरे, राहुल भानुशाली, युवा सेनेचे सर्व पदाधिकारी निमिष भांडी भांडीलकर, आदित्य उदय पंडित, यश गंगाधर सिनलकर, प्रशांत भरणे, सुमित पाटील, सीमा प्रीतम राजपूत, अंजली आयरे, मयुरा लोहाटे, प्राजक्त बामणे, स्वरांगी नेवरेकर, योगिता मेहता, निर्मल राजपूत, संध्या होमणे आणि सुरेखा जाधव आणि त्यांच्यासोबत अनेक पदाधिकारी आज माननीय आपले मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या नेतृत्वाकडे यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली आपल्या शिवसेनेत प्रवेश करताय.
ए राहू दे.
त्यांचं मी शिवसेनेमध्ये स्वागत करतो आणि संपूर्णपणे ही आपली सगळी नेहमीची बरोबरची मंडळी आहेत. एक भावनेला महत्त्व देऊन आत्तापर्यंत उबाठामध्ये होते, परंतु उबाठा बिनकामाचा आहे, आता कोण शिल्लक नाही आणि खऱ्या अर्थाने एकनाथ शिंदे साहेबच शिवसेनेचं नेतृत्व करू शकतात हे त्यांच्या आता लक्षात आलेलं आहे आणि त्या भावनेने आज या ठिकाणी शिवसेनेत त्यांनी प्रवेश केलेला आहे. मी शिवसेनेमध्ये त्यांचं स्वागत करतो. मी शिंदे साहेबांना विनंती करतो की आपण मार्गदर्शन करावे.
कशातून करू? कुठे आहे का काय माईक सगळे? हां, बरं, मग ह्याच्यातच बोलू म्हणजे जरा जोर. राईट. प्रीतम राजपूत
चालू.
चालू आहे ना? नौपाडा भागातील शिवसेनेचे उपविभाग प्रमुख प्रीतम राजपूत आणि त्यांच्यासोबत इतर सर्व शाखा प्रमुख, पदाधिकारी आणि त्यांच्या सौभाग्यवती सीमा प्रीतम राजपूत आणि सगळ्यांची नावं नरेश म्हस्के यांनी घेतलेली आहेत. अनेक पदाधिकारी, कार्यकर्ते यांनी आज शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे. धर्मवीर आनंद दिघे साहेबांच्या आनंद आश्रमामध्ये मी त्यांचं मनापासून स्वागत करतो, त्यांचं अभिनंदन करतो, त्यांना शुभेच्छा देतो.
खरं म्हणजे गेल्या अडीच तीन वर्षामध्ये आपण पाहिलं की या महाराष्ट्रातल्या विविध जिल्ह्यातून, तालुक्यातून, गावागावातून शिवसेनेमध्ये दाखल होण्याचा ओघ जो आहे तो आपण पाहतोय. आणि कालच मुंबईमध्ये देखील मुंबईतल्या माजी महापौर दत्ता दळवी यांचाही प्र उपनेते त्यांचाही प्रवेश झाला.
उपनेते उपनेते.
आणि जवळपास मुंबई महापालिकेतले पन्नास उबाठाचे नगरसेवक जे विद्यमान सिटिंग नगरसेवक आहेत त्यांनी प्रवेश केला. इतर पक्ष जे आहेत त्यांच्यातल्या लोकांनी जवळपास पासष्ट ते सत्तर लोक आज मुंबई महापालिकेचे नगरसेवक जे सतरा ते बावीस, बावीस नंतर निवडणुका झाल्या नाही, म्हणजे हे सिटिंग कॉर्पोरेटर म्हणून, नगरसेवक म्हणून काम करत होते आणि त्यांनी शिवसेनेमध्ये प्रवेश केलेला आहे. त्यामुळे आतापर्यंत मुंबई महापालिका मुंबईला फक्त स्वार्थासाठी आणि मुंबई सोन्याची अंडी देणारी कोंबडी म्हणून जे त्याच्याकडे पाहत होते आणि मुंबईकर त्रस्त होता, मुंबईकर अडचणीत होता, मुंबईकरांच्या घरांचा प्रश्न होता, त्यांच्या झोपडपट्टी पुनर्विकासाचा प्रश्न होता, धोकादायक इमारतींचा प्रश्न होता, तो आपण हाती घेतला आणि मुंबईतल्या विकासाची आम्ही कामं केली. आणि त्यामुळेच मुंबई महापालिकेचं सांगण्याचं तात्पर्य एवढंच की मुंबई महापालिका या ठिकाणी जवळपास आपल्याकडे शिवसेनेकडे सत्तर नगरसेवक इतर पक्षांचे आपल्याकडे सामील झालेले आहेत. आणि यावरून चित्र स्पष्ट आहे की ज्यांना मुंबई महापालिका फक्त आपल्या फायद्यासाठी पाहिजे होती, लोक मुंबईतले सुज्ञ आहेत, नगरसेवक सुज्ञ आहेत, त्यांना काम पाहिजे, वार्डामध्ये कामं पाहिजे, विकास पाहिजे. आणि ते मी मुख्यमंत्री झाल्याबरोबर तात्काळ निर्णय घेतला आणि त्याच्यामुळे जो लोकांनी विश्वास दाखवून शिवसेनेमध्ये प्रवेश केला आहे, अनेक करतायत आणि आज ठाण्यातला प्रवेश होतोय. प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी. ठाणे हा धर्मवीर आनंद दिघे साहेबांचा बालेकिल्ला आहे, हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा आपला शिवसेनेचा गड आहे. आणि आता या शिवसेनेमध्ये प्रीतम राजपूत आणि त्यांचे सर्व सहकारी, यापूर्वी देखील अनेक लोक ठाण्यातले आले. नगरसेवक आपले ठाण्यातले किती आपल्याकडे आले?
सगळे आपल्याकडे, दोनच तिकडे आहेत, दोनच गेले, मणेरा आणि शेट्टी, त्याची बायको फक्त, त्याची बायको.
एक दोन तिकडे, म्हणजे आपले टोटल नगरसेवक किती आले आपल्याकडे? नाही, बासष्ट.
बासष्ट आपण आहोत.
म्हणजे
आणि ते आले ना आपल्याला चार राष्ट्रवादीचे,
हां, म्हणजे
सहासष्ट झाले ते.
बासष्ट आणि चार सहासष्ट नगरसेवक विद्यमान.
उमऱ्याचे उमऱ्याचे सहा लोक, राजन केणी बरोबरचे
मुंब्र्याचे आणखी सहा, म्हणजे बहात्तर लोक झाले.
बहात्तर लोक.
बहात्तर लोक आज मितीला ठाण्यातले विद्यमान नगरसेवक आज शिवसेनेबरोबर आहे. मला वाटतं आम्ही उठाव केला त्यावेळेसच बासष्ट लोक होते, बरोबर ना? बासष्ट दोन तीनच राहिले, त्रेसष्ट.
हो, बासष्ट, त्रेसष्ट.
त्यामुळे हा ठाणे हा शिवसेनेचा बालेकिल्ला आहे आणि म्हणून या शिवसेनेमध्ये ठाणे जिल्ह्यातले तर खूप लोक येत आहेत. मी ठाणे शहराचं सांगतोय, ठाणे जिल्ह्यातून अनेक तालुक्यातून दररोज या ठिकाणी शिवसेनेत प्रवेश होतोय. याचं कारण की जे काही बाळासाहेबांचे विचार सोडून जे काही दुसरे विचार धरले खुर्चीसाठी, स्वतःच्या स्वार्थासाठी, त्यामुळे मी काय त्याच्यावर जास्त बोलू इच्छित नाही. परंतु खरी शिवसेना आणि धनुष्यबाण या ठिकाणी जो काही आपण दुसरीकडे काँग्रेसच्या दावणीला बांधला होता तो सोडवण्यासाठीच आपण उठाव केला आणि जनतेने देखील त्याला मान्यता दिली. आणि म्हणूनच झालेल्या विधानसभेच्या निवडणुकांमध्ये आपण ऐंशी जागा लढवल्या आणि साठ जागा जिंकल्या. हा एक दैदिप्यमान असा विजय आपल्याला मिळाला आहे. आणि म्हणून आज लोकांनी ठरवलं आहे की काम करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, विकास करणाऱ्या लोकांच्या मागे उभं राहायचं, या राज्याला पुढे नेणाऱ्या लोकांच्या पाठीशी उभं राहायचं. कारण शेवटी गावागावातले लोक येत आहेत, याचं कारण त्यांना माहीत आहे की अडीच वर्षात जे आपण या महाराष्ट्रामध्ये काम केलं ते काम पाहून आणि तो विश्वास ठेवून लोक आज आपल्याकडे येतात. अडीच वर्षात आपण जे विकासाचं काम केलं, लोकाभिमुख कल्याणकारी योजना राबवल्या, त्यामुळेच विधानसभेच्या निवडणुकांमध्ये अतिशय मोठं यश, लँडस्लाईड विक्टरी आपण म्हणतो त्याला, अशा प्रकारचं मॅन्डेट लोकांनी दिलं. आणि म्हणूनच विरोधकांकडे विरोधी पक्षनेता बनवण्या इतकं देखील संख्याबळ लोकांनी ठेवलं नाही. याचा अर्थ या महाराष्ट्रातल्या जनतेने शिवसेनेवर शिक्कामोर्तब केलं, धनुष्यबाणावर शिक्कामोर्तब केलं आणि विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपल्याला विजय मिळवून दिला. आता विधानसभा निवडणुका जिंकलोय, आता येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्था ज्या आहेत त्यामध्ये देखील महायुती विधानसभेत जिंकली. आता महायुतीचा भगवा झेंडा पुन्हा या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांमध्ये फडकल्याशिवाय राहणार नाही आणि त्याचं सुरुवात कधीच झालेली आहे. आणि म्हणून निवडणुका डोळ्यासमोर ठेवून आम्ही कधी काम करत नाही. निवडणुका असू द्या नसू द्या, शिवसेनेचं काम वर्षाचे बारा महिने तीनशे पासष्ट दिवस सुरू असतं आणि म्हणूनच हा फरक आहे आपल्यामध्ये आणि कशामध्ये उबाठामध्ये प्रीतम काय रे. आणि म्हणून जाऊ दे ते काय. आणि म्हणून मी आपल्या सगळ्यांचं स्वागत मनापासून करतो. आपल्याला आता शिवसेना गावागावात वाढवायची आहे, घराघरात शिवसेना न्यायची आहे, लोकांच्या मनामनात शिवसेना आपल्याला रुजवायची आहे आणि जे आपण सरकारने केलेलं काम आहे ते लोकांपर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे. आणि त्यामुळे मला वाटतं आता नौपाडा बिक्याबीन या भागामध्ये आपला किरण कुठे गेला? किरण इकडे आहे. याच्या अगोदर हा आला आपला भास्कर पाटील आहेत ते आपले जुने, प्रकाश पायरे या ठिकाणी आले हे, आणि आज प्रीतम राजपूत आले. हे सगळं प्रीतम राजपूतचे वडील तर महापौर होते,
गिरी हा पण आले ना, हे पण आले ना, जे नाराज झालेले आले.
सगळे आले, सगळे आता ये आले आणि प्रवाहामध्ये आपण खऱ्या अर्थाने आलात, सामील झालात. त्यामुळे तुमचं सगळ्यांचं मनापासून मी स्वागत करतो. या आनंद आश्रमामध्ये देखील अनेक लोकांचे, शेकडो हजारो लोकांचे प्रवेश होत आहेत आणि खऱ्या अर्थाने आपला जो काही बालेकिल्ला आपण म्हणतो दिघे साहेबांचा, तो अबाधित राखण्याचं काम तुम्ही सगळेजण करताय. कारण या ठाण्यामध्ये जे काही आपण पूर्वीचं ठाणं आणि आताचं ठाणं पाहतोय याच्यामध्ये एक विकास पर्व आपण म्हणू आणि म्हणूनच या ठिकाणी लोक विश्वास दाखवत आहेत, लोक येत आहेत. त्यांचं पुन्हा एकदा मी शुभेच्छा सगळ्यांना देतो. आता प्रीतम आणि त्याची सगळी टीम आपल्या सगळ्या जुन्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांनी एकत्र येऊन या ठिकाणी शिवसेना मजबूत करण्याचं काम करतील हा विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो आणि पुन्हा एकदा आलेल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत करतो. धन्यवाद.
सर, आगामी महापालिका निवडणुकीमध्ये ठाणे महापालिका असेल, पुन्हा शिवसेनेचा भगवा झेंडा महापालिकांवर फडकताना पाहायला मिळेल का? एवढ्या मोठ्या प्रमाणात पक्षप्रवेश सेनेत होताना पाहायला मिळतोय.
मी सांगितलं मगाशी, विधानसभेत भगवा फडकलेला आहे महायुतीचा.
नाही
आता या महापालिकेत आणि सगळ्या स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये महा महायुतीचा भगवा झेंडा डौलाने फडकेल.
नाही.
धन्यवाद. बाकी काय मला वाटतं आता सगळं.
दिवसापैकी अक्षय तृतीया आहे उद्या, त्या पक्षप्रवेश आहे मोठ्या प्रमाणात आहे, त्यामुळे आज मुहूर्त त्यांनी बघितलेला आहे.
अक्षय तृतीया. हा
येणाऱ्या काळात पुन्हा असे लोक नाराज आहेत आणि पुन्हा
नाही नाही अरे रोज चालू आहे, काय सांगू तुम्हाला मी,
रोज झाले
मात्र ही नाराजी खरं खंत ती
रोज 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 प्रवेश सुरू आहे. एक दिवस पण असा नाही की प्रवेश झाले नाही.
अकोला.
त्यामुळे आता कोणाचे सांगू मी,
सगळे सगळे रोज संपूर्ण महाराष्ट्रातून गल्ली बोळातून.
सगळ्या राज्यभरातून लोक येत आहेत आणि त्यांना काम पाहिजे, विकास पाहिजे, पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आणि बाकी लोक तुम्हाला माहीत आहे, तुम लढो हम कपडा संभालते, असं आम्ही करत नाही. अडीअडचणीमध्ये त्यांच्या मागे उभे राहतो कार्यकर्त्यांनी. कार्यकर्ते सुखदुःखात पाठीशी उभं राहिलं पाहिजे तर पक्ष मोठा होतो. ठीक आहे, धन्यवाद.
सर, हिंदीमध्ये शॉर्टमध्ये करूया. हिंदीमध्ये शॉर्टमध्ये.
हिंदी में क्या करने का,
सर, पहलगाम हल्ल्यातील ज्यांना जे सरकारनं मदत केलेली आहे,
हिंदी में क्या करें?
तर पन्नास लाखांची मदत जाहीर झालेली आहे.
हां, आज कॅबिनेटमध्ये आम्ही सुरुवातीलाच पहलगाममध्ये झालेल्या भ्याड हल्ल्यामध्ये मृत्युमुखी पडलेल्या निरपराध बेकसूर आपल्या भावा, खरं म्हणजे आपल्या भावंडांनाच श्रद्धांजली अर्पित केली आणि या पाक धार्जिण्या भ्याड हल्ल्याचा निषेध देखील केला.
ते चांगलं झालं नोकरीचं.
आणि खऱ्या अर्थाने मी जेव्हा त्या परिवाराला भेटलो त्यावेळेस त्यांनी आपबीती जेव्हा सांगितली, त्यांच्या प्रसंग समोर डोळ्यासमोर घडला आणि ते ऐकून खरं म्हणजे कुणाचंही मन विचलित झाल्याशिवाय राहणार नाही, अंगावर शहारे आल्याशिवाय राहणार नाही. आणि अशा परिस्थितीमध्ये ती सर्वसामान्य कुटुंब आहे, त्या कुटुंबामध्ये कोणी शिकत शिकतंय, कुणाला शिक्षण पूर्ण करायचं आहे, कुणाला नोकरीचा प्रॉब्लेम आहे. आणि म्हणून आम्ही आज कॅबिनेटमध्ये मुख्यमंत्री महोदयांच्या मार्गदर्शनाखाली आज कॅबिनेट झाली आणि त्यामध्ये आज या सर्व कुटुंबांना त्यांच्या पाठीशी शासन आहे आणि म्हणून आम्ही निर्णय घेतला पन्नास लाख रुपये त्यांना प्रत्येकी देण्याचा आणि त्याचबरोबर ज्या कुटुंबातल्या मुलांचं शिक्षण अपूर्ण आहे ते शिक्षण पूर्ण करण्याचं त्याची जबाबदारी सरकारने घेतली, आम्ही घेतली. आणि त्याचबरोबर त्यांना नोकरी देखील देण्याचा, मग महापालिका असेल किंवा आपल्या शासकीय ज्या संस्था आहेत त्यामध्ये नोकरी देण्याचाही निर्णय आम्ही घेतला. शेवटी त्यांच्या परिवारातला कर्ता सवरता कुटुंब प्रमुख या पहलगामच्या हल्ल्यामध्ये त्याचा त्यांचा मृत्यू झाला. खऱ्या अर्थाने एक त्यांचं बलिदान आहे आणि म्हणूनच सरकारने पूर्ण जबाबदारी त्यांची घेतलेली आहे. सरकार त्यांच्या पूर्ण पाठीशी आहे.
पाकिस्तानच्या विरोधामध्ये संपूर्ण देशामध्ये संतापाची लाट आहे, त्यांना धडा शिकवा असं देशभरातून मागणी होते.
काही वेळापूर्वी सर मोदी यांनी
अभी पहलगाम के जो अ, हमला हुआ, जो हादसा हुआ, आतंकवादी हमला, उसमें जो जिनकी मृत्यु हुई है, जिनकी शहादत हुई है, उनको सरकार ने आज कैबिनेट में निर्णय लिया. मुख्यमंत्री थे, मैं, हमारे दूसरे उप मुख्यमंत्री और हमारे मंत्रिमंडल, सभी लोगों ने एक मत से निर्णय लिया कि जो जिनकी मृत्यु हुई है उनको पचास लाख रुपया देने का निर्णय लिया है. विशेष आ, उनके लिए ये निर्णय लिया गया. आ, जिनका आ, जिनकी शिक्षा जो है, एजुकेशन, जिनके परिवार में पूरा करना है, उसकी भी जिम्मेदारी हमने ले ली है. और परिवार में जिनको नौकरी की आवश्यकता है उसको नौकरी, कॉरपोरेशन हो या हमारे शासन की कोई संस्था हो, इसमें नौकरी देने का भी फैसला किया है. उनके पीछे सरकार पूरी तरह से आ, उनके साथ है और जो उनको उनके परिवार का प्रमुख, वो परिवार का जो आ, कहते हैं हम उसको कुटुंब प्रमुख, उसकी मृत्यु हुई है, इसलिए ये लोग बहुत काफ़ी चिंता में है. उन्होंने जो आप बीती सुनाई वो बहुत ही दर्दनाक है और इसीलिए सरकार ने उनको पूरी तरह सहयोग करने का निर्णय लिया है.
सर, काही वेळापूर्वीच पंतप्रधान मोदी आणि अमित शहा यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे. तेली दलाच्या लष्कर प्रमुखांची भेट आता मोदी घेणार आहेत. काय वाटतं, काय निर्णय घेण्यात यावा आणि काय निर्णय घेण्यात?
नाही, सगळ्या देशवासियांची इच्छा एकच आहे. हा कुठल्या परिवारावर हल्ला नाही, हा देशावर झालेला हल्ला आहे, देशवासियांवर झालेला हल्ला आहे आणि त्यामुळे सगळ्यांचीच भावना आहे एकदाच त्याला मुंहतोड जबाब देऊन कायमचं पाकिस्तानला धडा शिकवायचा आणि त्यामुळे ती प्रक्रिया सुरू झालेली आहे. त्यांची नाकाबंदी करायची प्रक्रिया झालेली आहे. हे सिंधू जल करार थांबवण्याचा निर्णय झाला आहे. हाय कमिशनचे पाच अधिकारी हटवण्याचा निर्णय झाला आहे. त्याबरोबर व्हिसा रद्द करण्याचा निर्णय झालेला आहे. त्याचबरोबर अटारी बॉर्डर बंद करण्याचा निर्णय झालेला आहे आणि त्यामुळे असे हे निर्णय जे आहेत, हे निर्णय आणि सेना अलर्ट आहे. आता मला वाटतं त्यांचं ते आतंकवादी लोकांचं घर बॉम्बने उडवलं, उडवण्याचं देखील काम आपल्या सैनिकांनी केलं आहे आणि काही बुलडोझरने घरं पाडण्याचं काम देखील केलं आहे, जे आतंकवादी ज्यांनी या हा हमला केला आहे. त्यामुळे एक सूचक इशारा प्रधानमंत्री महोदयांनी दिलेला आहे आणि लोकांची भावना आहे. त्यांनी म्हटलं आहे की कल्पना करण्याच्या पलीकडचा निर्णय हो आणि ॲक्शन होईल आणि म्हणून ॲक्शनला रिॲक्शन होईल. बदला आणि करारा जवाब पक्का आहे आणि त्यामुळे सगळ्यांची इच्छा आहे की कायम या पाकिस्तानला धडा शिकवून या पाकिस्तानचं नामोनिशान मिटव मि मिटवलं पाहिजे, ही भावना देशवासियांची आहे आणि तीच भावना देशाचे प्रधानमंत्री नरेंद्र मोदीजींची आहे.
Okay, thank you.
याचा फोटो.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.